आपण सर्वजण स्वामी चरित्र रोज वाचत असतो. पहिल्या अध्यायामध्ये महाराजांनी अवतार घेतला कर्दळीवनातून, जिथं नृसिंह सरस्वती महाराजांनी अवतार संपवला, गुप्त झाले, तिथून महाराज प्रकट झाले. त्या प्रकट झाल्यानंतर धर्मसंस्था कारणे युगायुगी अवतार घेणे जगतपतीचे कर्तव्य. जगतपतीचे म्हणजे महाराजांचं चालक पालक मालक या सृष्टीचे महाराज आहे, त्यांचं कर्तव्य आहे की जो अवतार घेण्यासाठी जेव्हा अधर्म वाढतो त्यावेळेस. तर मग महाराजांनी पहिल्या अध्यायात अवतार घेतले आणि जे संत महात्मे आता दुर्मिळ होत चालले आहे त्यांचं तुकाराम, वाल्मिक यांची माणसाला विसर पडू नये म्हणून त्यांचं पण हे केलेलं आहे बघा पहिल्या अध्यायामध्ये. आणि दुसऱ्या अध्यायामध्ये महाराजांनी भ्रमंती केली, सर्व विश्वामध्ये भ्रमण केलं, प्रत्येक क्षणाला पदोपदी महाराजांनी हे केलं, अनुभव दिले. ते जर कुणीतरी लिहून ठेवले असते तर असा मोठा असा ग्रंथ तयार झाला असता, ते आपल्याला वाचणं सुद्धा शक्य झालं नसतं, इतके महाराजांनी अनुभव त्यावेळेस दिले. त्यानंतर महाराज तिसऱ्या अध्यायामध्ये हे करतात, आपले ह्याचे महाराज आल्यानंतर तिथं इथं अक्कलकोटला येतात. अक्कलकोटला आल्यानंतर ते पहिल्यांदी खंडोबा मंदिरामध्ये बसतात. 3 दिवस काही अन्न पाणी न घेता ते कंटिन्यू खंडोबा मंदिरात बसून शिवहर शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो हा मंत्राचा कंटिन्यू जप करत असतात. तिथं यवन येतात. यवन म्हणजे कोण? मुसलमान. मुसलमान आल्यानंतर ते म्हणतात की हा फकीर म्हणे असा उघडा नागडा होऊन बसलाय आणि 3 दिवसापासून इथंच आहे, यांनी काही खाल्लं नाही, आपण याची काहीतरी मस्करी करू म्हणे. असं म्हटल्यानंतर ते मस्करी करतात, पण चमत्कार असं पाहतात, ते ना त्यांना चिलीम देतात महाराजांना. चिलीम दिल्यानंतर महाराज काय करतात म्हणे, मोकळी चिलम आहे, प्या म्हणे चिलीम. महाराज त्याच्यातून धूर काढतात, म्हणजे हा चमत्कार ते तिथं बघतात तिसऱ्या अध्यायामध्ये. मग त्यांना विश्वास पडतो. मग म्हणे महाराज स्वामी तुम्ही 3 दिवसापासून काही खाल्लं नाही म्हणे, काहीतरी खा. त्यावेळी चोळाप्पा हे असे होते की घरी कुणी येऊ, संत साधू संत त्यांना अन्नदान हे केल्याशिवाय ते सोडतच नव्हते. त्यामुळे ते म्हणे आम्ही तर येऊ नाही म्हणे, आम्ही तुम्हाला आमच्या घरी नेऊ शकत नाही. महाराज म्हणे असं काय नसतं, नाही म्हणे स्वामी आम्हाला दोष लागन म्हणे, आम्ही तुम्हाला नाही, तुम्ही हिंदू हे आहे म्हणे. मग ते चोळाप्पाकडे जातात म्हणे 3 दिवसापासून खंडोबा मंदिरामध्ये एक महाराज बसले आहे, त्यांनी काही खाल्लेलं नाही. मग महाराजांना ते घेऊन याच्यात जातात चोळाप्पाच्या घरी. चोळाप्पा येतात आणि त्यांना घरी घेऊन जातात. चोळाप्पाने योगदान असं म्हणजे योग धन दान असं जप वगैरे काहीच केलं नाही, पण चोळाप्पाची भक्ती पाहून स्वामींनी तिथं भोजन केलं. आणि ज्यावेळेस भोजन केलं त्यावेळेस ते यवन पण गपचूप बघत होतात. ते महाराजांनी त्या यवनांना त्यांच्या ताटात घेतलं बसायला. ज्यावेळेस राधा हक्का त्यांना खूप बोलत होत्या, म्हणे आमचं सगळं घर बाटलं म्हणे, यवन आणले ताटात बसवले, असं खूप अपशब्द बोलले. त्यावेळेस स्वामी म्हणले की म्हणे असं बोलती म्हणे, लय पोथ्या पुराणे वाचती म्हणे, काय शिकली म्हणे तू त्या पोथ्यामधनं, देवाने तुला असं सांगितलंय का म्हणे, सर्व मानव एकच आहे, मानव एकच जात आणि माणुसकी हा एकच धर्म आहे म्हणे, देवाने हे सांगितलं आहे.
म्हणजे आणि आपण आरतीमध्ये पण म्हणतो का, यवने पुशिले स्वामी कहा आहे अक्कलकोटी पहारे. म्हणजे यवन पुसतात स्वामी कुठे आहे, तर स्वामी म्हणतात मी तुमच्या अकलेच्या कोटात आहे. म्हणजे आपल्या डोक्यामध्ये स्वामी आहे, स्वामी कुठेच नाही. अक्कलकोट हे नाव आपल्या याच्यावरून पडलं, अकलेच्या कोटात, म्हणजे आपल्या स्वामी आपल्या अकलेच्या कोटामध्ये आहे. त्यानंतर स्वामी पुढे गेले म्हणजे बडोद्यावेळेस त्यावेळेस मालोजीराजे गादीवर दक्ष होते. त्यांची पण गुरु म्हणजे दत्तसेवा ते खूप करायचे, गाणगापूरला वगैरे ते खूप जायचे. महाराजांना त्यांना दर्शन द्यायचं होतं, पण ते म्हणे एवढे दिवस आले, एक महात्मा आले, मग आम्हाला दर्शन नाही दिलं. ते जर खरे असतील तर ते आत्ताच आमच्या समोर येऊन आम्हाला दर्शन देतील. त्यानंतर दोन फकीर येतात, म्हणजे येतात की म्हणे हा गुरु खरा आहे की नाही आहे, या खोटं तुम्हाला सगळं धार्मिक दाखवतं. महाराजांनी त्यांना शिक्षा देण्यासाठी त्यांचं असं व्रत असतं की संध्याकाळ झाले ते जेवण करत नाही. मग जेवढे भक्त असतात ज्यांची महाराजांना दर्शन घेण्याची इच्छा असती त्या सर्वांना महाराज तिथे बोलवतात. महाराजांनी बोलवल्यानंतर कुणी फळं वगैरे आता सर्वजण काही ना काही आणतात, ते पाहून त्यांच्या तोंडाला पाणी सुटतं, पण महाराज हे करतच नाही, त्यांना ते खायला देत नाही. त्यामुळे त्या दिवशी महाराज रात्री जेवण, महाराजांनी सुद्धा त्या दिवशी जेवण केलं नाही. महाराजांनी असं केलं पण महाराजांनी सुद्धा त्या दिवशी अन्नाला स्पर्श केला नाही, हे आपल्याला सांगितलं आहे. त्यानंतर बडोद्याचे जे राजे होते त्यांच्या अंतरी भक्ती नव्हती, पण ते महाराजांना नेण्यासाठी तात्यांना पाठवतात. भक्ती नाही म्हणजे याच्यातून असं आपल्याला शिकण्यासारखं आहे, महाराजांची तुम्ही जर धार्मिक भक्ती करत असाल तर त्याचा काही एक उपयोग नाही. महाराजांना अंतकरणापासून तुम्ही जे काही देणार आहे ते फक्त अंतकरणापासून द्या. धार्मिक भक्ती केल्यानंतर महाराज तुम्ही किती गुरुचरित्र करा, त्यांनी गुरुचरित्राचे पाठही केले पण महाराज तिथं कधी गेले नाही. त्याच्यातून आपल्याला शिकण्या स्वामी चरित्राचे एक एक ओळीतून इतका बोध घेण्यासारखा आहे, आपलं जीवन कसं जगावे सांगितलं आहे. त्यामुळे स्वामी चरित्र का बरं 3-3 वेळेस वाचायचं, तर त्याचं कारणच हे आहे. जर मन लावून एकाग्रचित्तेने वाचलं तर कळत, पण मन एकीकडे वाचलं तर काहीच कळणार नाही. मग त्यानंतर याच्यावरून एक अनुभव आहे, एका ताईंचा खूप सुंदर अनुभव आहे. त्या ताई म्हणजे खूप गरीब घरच्या होत्या. त्यांना असं त्यांनी असं बघितलं की स्वामींची सेवा असते, असं काहीतरी असतं, 11 गुरुवार असते, म्हणून खूप गरीब म्हणजे असं काहीच नाही, पत्रे असं विटा पत्रे पडलेले असं. पण म्हणजे महाराज कसे येतात, कसे भक्ताची हे करतात, त्यांना दाखवून देतात की मला तुमची श्रीमंती नको, पैसा नको, काहीच नको, फक्त तुमची तळमळ आणि अंतःकरणापासून मला प्रेमाने हाक मारल तर मी लगेच येईन म्हणजे येईन. त्या ताईंचं 11 गुरुवारचं व्रत होतं, पण घरात खायला त्यांच्या म्हणजे अन्न सुद्धा नव्हतं, अशी परिस्थिती होती. त्यांनी सकाळी वरण भात केलेला होता.
दिवसभर त्या म्हणे माझ्या मनात एकच, मी रडायची आणि म्हणायची की स्वामी माझं म्हणतात की तुमच्या गुरुवारी काहीतरी गोड नैवेद्य करावं लागतं संध्याकाळी, पण माझ्या घरात असं काहीच नाही, शिळंच अन्न आहे आणि ते उरलेलं आहे, मी ते फेकून पण देऊ शकत नाही, माझ्याकडे दुसरं काहीच नाही. ते म्हणजे अशी दुसऱ्याच्या घरी मोलमजुरी करायची. तर म्हणजे तिला म्हणे आता तुम्ही सकाळ साखर वाढली आहे तीच तुम्ही खा म्हणे. ते म्हणे आम्ही जेवायला बसलो, त्या ताई इतक्या ढसढस रडत होत्या, जेवायला बसलो म्हणे आम्ही, आणि एक कुत्रं तिथे कधीच कुत्रं येत नाही म्हणे आमच्या तिकडे, कधीच नाही आलं, डायरेक्ट दरवाजात असं दोन पावले घेऊन बसलं. बसल्यानंतर त्यांनी म्हणजे त्यांना ते जो शिळा वरण भात होता तो कुत्र्याला म्हणजे जाऊ दे आता बसले म्हणे, आलंय दारामध्ये तर त्याला काहीतरी खायला देऊ म्हणे, तो म्हणून तो शिळा वरण भात दिला. तर त्यातला त्यांनी थोडासा खाल्ला. म्हणजे प्रत्यक्षात स्वामी त्यांच्या घरी तो वरण भात खाण्यासाठी आले होते, तो शिळा वरण भात खाण्यासाठी आले. त्या ताई म्हणतात ते कुत्रं आम्हाला परत कधी दिसलं नाही, खाल्लं ते आमचे जेवण उस्तर तिथेच बसून राहिलं, आमचे जेवण झालं राहिलं, त्यानंतर ते आम्हाला कधीच दिसलं नाही. मी त्याला खूप शोधलं म्हणे पण कधीच दिसलं नाही. म्हणजे स्वामी कोणत्याही रूपात येऊन आपल्याला दर्शन देतात, पण आपली भक्ती तळमळ ती दिवसभर त्यांचं मन कळवळत होतं की स्वामी माझ्याकडे तुम्हाला खायला देण्यासाठी काही नाही, शिळं आहे, मी कसं देऊ तुम्हाला, शिळं नाही वाढू शकत. पण बघा मग स्वामी कसे आले आणि त्यांना हे केलं. म्हणजे तुम्ही खूप मनापासून सेवा केलं, महाराजांची अनुभूती ही क्षणोक्षणाला आहे म्हणजे आहे. तारक मंत्राची खूप पण ताकद आहे, केलं तर खूप आहे, नाही केलं तर काहीच नाही. पण आम्ही केलं आम्ही करत नाही असं जर म्हणत असाल, पण आपले भोग पण असतात. महाराजांच्या सेवेमध्ये ज्यावेळेस आपण येतो त्यावेळेस भोग घेऊन येत असतो. महाराज आपले 7 जन्माचे भोग, त्यानंतर काय करतात, आपण जी सेवा करतो ते भोग कमी करण्यासाठी त्या सेवेचा वापर आपल्याकडून केला गेला जात असतो. ते भोग कमी करता करता जेव्हा आपले पूर्ण भोग संपतात, महाराज पूर्ण भोग संपल्याशिवाय प्रचिती देत नाही. म्हणजे अनुभव तसे छोटे छोटे खूप देतात, पण भोग संपल्याशिवाय ते आपल्याला म्हणजे खरं सेवेकरी बनवत नाही. महाराजांची खरं काय आहे महाराज हे रूप त्यांना आपल्याला कळत नाही. भोग म्हणजे काय असतं की आपण जेव्हा आपण ही कर्कराशीच्या याचे कर्करोगाच्या गाठीसारखं असतं, एक जरी आपण दाबण्याचा प्रयत्न केला ती दुसरीकडे कुठेतरी उठती. त्यामुळे महाराज जरी काही संकट आलं, काही दुःख आलं, फक्त स्वामींना एकच विनंती करायची आहे, स्वामी हे माझे भोग आहे. स्वामींना सोडण्याचा विचार कधीही चुकूनही करू नका की माझा इतकी सेवा करतो, एवढे संकट येतात, स्वामी तुम्ही माझ्याकडे बघतच नाही, असं नाही. स्वामी बघताय, फक्त तुमचे भोग ते कमी करताय. त्यामुळे त्यांना एकच विनंती करायची आहे, स्वामी हे भोग तुम्ही माझ्याकडून समर्थपणे भोगून घ्या, तुम्ही मला हे भोग भोगण्यास साथ द्या. बघा स्वामी नक्की साथ देतात. जे काटे टोचतात तिथं त्याचं रूप फुलात रूपांतर स्वामी हे क्षणोक्षणी आपल्याला करत असतात. बघा जर असेच खूप खूप अनुभव आहे आणि खूप महाराजांविषयी सांगणारा सांगायला लागलं तर वेळ सुद्धा पुरणार नाही, एवढी महाराजांची महिमा आणि अगाध आहे. स्वामींनी आज इथं बोलण्याची मला संधी दिली. माझ्या मुखातून मी आज काहीच बोलले नाही, जे काही बोलले ते स्वामी बोलले आहे. जर काही कायिक वाचिक मानसिक जर माझ्या शब्दातून अपशब्द केला असेल तर माफ करा. श्री स्वामी समर्थ.
खूप सुंदर सांगितलं आहे त्यांनी. म्हणजे प्रत्येक आपल्याला तर माहिती आहे.